नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेत चोवीस एप्रिलच्या भागात असं दाखवलं आहे की अर्णव हा त्याच्या घरी चाललेला असतो आणि त्याला वाटेत एक बाई दिसतात आणि त्यांना हेल्पची गरज असते, म्हणून तो त्यांना हेल्प करतो आणि त्यांना हेल्प करण्यासाठी तो त्यांना त्यांच्या गाडीत बसून त्यांच्या घरी घेऊन येत असतो आणि तो ईश्वरीच्या घरापर्यंत येऊन पोचतो आणि त्या त्या म्हणतात की ह्याच इथेच माझ्या मुली राहतात आणि त्या ईश्वरीच्या घरा घराकडे बोट करतात. तेव्हा तो मनातल्या मनात म्हणतो की सगळे रस्ते हिच्याच घराकडे मला का आणून सोडतात, नक्की देवाच्या मनात आहे तरी काय, असं बोलतो. तेव्हा त्या म्हणतात काय, तेव्हा अर्णव म्हणतो काही नाही, असं बोलून तो ईश्वरीच्या घराकडे जायला लागतो आणि त्या बाई पण त्या ईश्वरीच्या घराकडे जायला लागतात. पण त्याला हे माहीत नसतं की हीच ईश्वरीची आई आहे ते. आणि तो पुढे जातो आणि दरवाजा नॉक करतो. दरवाजा नॉक केल्यानंतर ना ईश्वरी दरवाजा उघडते आणि एक फटाका फोडते आणि हातात फुलांचा गुच्छ घेऊन उभी असते आणि डायरेक्ट गुडघ्यावर बसते आणि म्हणते आई welcome, आई welcome म्हणते आणि डोळे उघडते. डोळे उघडते तर पुढे बघते काय, पुढे अर्णव सर असतात आणि ती उठते आणि म्हणते तुम्ही, तेव्हा ते तेव्हा ते काहीच बोलत नाही आणि आईलाही कळत नाही की ही कशी काय ओळखते यांना. तेव्हा ती म्हणते आई तू अर्णव सरांसोबत कशी काय, आई पण पेचात पडते, अर्णव सर नक्की कोण आहेत, असं सगळा प्रकार घडलेला असतो. आणि आता तर खरं अर्णव हा ईश्वरीच्या प्रेमात पडलेला असतो, पण हे ईश्वरीलाही कळत नसतं आणि अर्णवलाही कळत नसतं. आता पुढे जाऊन काय होणार हे पाहण्यासाठी विसरू नका तू ही रे माझा मितवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.